त्रिकोण मोजण्याच्या मूलभूत क्लुप्त्या. Basic tricks for counting triangles. त्रिकोण मोजण्याच्या मूलभूत क्लुप्त्या. एका पायावर शिरोबिंदूतून रेषा. Lines from a vertex on a base. जेव्हा त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूतून पायावर रेषा काढून त्याचे भाग केले जातात. क्लुप्ती पायाचे जेवढे भाग झाले आहेत त्या भागांना क्रमांक 1, 2, 3 द्या आणि त्यांची बेरीज करा. एकूण त्रिकोण बरोबर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक अधिक n. 2. आडव्या रेषा, हॉरिझॉन्टल लाईन्स. जेव्हा त्रिकोणात पायाला समांतर आडव्या रेषा काढल्या जातात. क्लुप्ती पायावरील बेरीज पायरी 1 प्रमाणे टाइम्स आडव्या पायांची संख्या करा. एकूण त्रिकोण बरोबर पायावरील बेरीज टाइम्स आडव्या पायांची संख्या. 3. चौरस आयताकृतीमध्ये तिरकस रेषा, diagonals in a square rectangle. जेव्हा चौरस किंवा आयताकृतीमध्ये तिरकस रेषांनी त्रिकोण तयार होतात. क्लुप्ती हा आकृतीतील सर्वात लहान त्रिकोणांना क्रमांक द्या आणि सर्वात मोठ्या क्रमांकाला 2 ने गुणा. एकूण त्रिकोण इक्वल्स सर्वात मोठा क्रमांक टाइम्स 2. आयोगाच्या धर्तीवर आधारित 10 प्रश्न आणि स्पष्टीकरण. प्रकार 1, पायावर भाग आणि आडव्या रेषा. प्रश्न हा एका त्रिकोणाला शिरोबिंदूतून पायावर 2 रेषा काढून त्याचे 3 भाग केले आहेत. एकूण त्रिकोण किती? स्टेप 1, मूलभूत त्रिकोण ओळखणे. दिलेल्या प्रश्नानुसार एका त्रिकोणाला शिरोबिंदूतून पायावर 2 रेषा काढून त्याचे 3 भाग केले आहेत. याचा अर्थ आपल्याला एक मोठा त्रिकोण आहे आणि त्यामध्ये एकाच शिरोबिंदूतून पायाला जोडणाऱ्या 2 रेषांमुळे 3 लहान त्रिकोण तयार झाले आहेत. स्टेप 2, लहान त्रिकोण मोजणे. या 2 रेषांमुळे पायावर 3 लहान भाग तयार होतात. हे भाग स्वतंत्रपणे 3 त्रिकोण तयार करतात. पहिला भाग बरोबर पहिला त्रिकोण, दुसरा भाग बरोबर दुसरा त्रिकोण, तिसरा भाग बरोबर तिसरा त्रिकोण. स्टेप 3, दोन भागांचे त्रिकोण मोजणे. आता दोन लहान भागांना एकत्र करून तयार होणारे त्रिकोण मोजूया. पहिला आणि दुसरा भाग एकत्र मिळून एक त्रिकोण तयार होतो. दुसरा आणि तिसरा भाग एकत्र मिळून एक त्रिकोण तयार होतो. स्टेप 4, तीन भागांचे त्रिकोण मोजणे. शेवटी सर्व तीन लहान भागांना एकत्र करून तयार होणारा सर्वात मोठा त्रिकोण मोजूया. पहिला, दुसरा आणि तिसरा भाग एकत्र मिळून एक मोठा त्रिकोण तयार होतो. स्टेप 5, एकूण त्रिकोणांची संख्या काढणे. एकूण त्रिकोणांची संख्या काढण्यासाठी आपण सर्व प्रकारच्या त्रिकोणांची बेरीज करू. लहान त्रिकोण 3, दोन भागांचे त्रिकोण 2, तीन भागांचे त्रिकोण 1. एकूण त्रिकोण बरोबर 3 अधिक 2 अधिक 1 बरोबर 6. आन्सर, एकूण 6 त्रिकोण आहेत. 2. प्रश्न हा, एका त्रिकोणाला शिरोबिंदूतून पायावर 4 रेषा काढून त्याचे 5 भाग केले आहेत. एकूण त्रिकोण किती?
याला सोप्या भाषेत समजून घेऊया. हा तळ बेस आणि शिरोबिंदू वर्टेक्स त्रिकोणाचा पाया हा एकच रेषाखंड आहे, तर शिरोबिंदू हा एकच बिंदू आहे. 2. विभागणी डिव्हिजन. शिरोबिंदूतून पायावर काढलेल्या प्रत्येक रेषेमुळे त्रिकोणाचे दोन भाग होतात. 3. गणना हा पायावर 4 रेषा काढल्यामुळे त्रिकोणाचे एकूण 5 भाग तयार होतात. क्लृप्तीनुसार पायाचे जेवढे भाग झाले आहेत त्या भागांची बेरीज करा. एकूण त्रिकोण बरोबर 1 + 2 + 3 + 4 + 5 बरोबर 15, म्हणजे 5 + 4 + 3 + 2 + 1 बरोबर 15 त्रिकोण. 3. प्रश्न हा एका त्रिकोणाचे शिरोबिंदूतून दोन भाग केले आहेत आणि त्याला एक आडवी रेषा आहे, म्हणजे एकूण 2 पाया. एकूण त्रिकोण किती? एका त्रिकोणाला एका शिरोबिंदूतून दोन भागांमध्ये आडव्या रेषेमुळे एकूण 3 त्रिकोण तयार होतात. एक मोठा त्रिकोण दोन लहान त्रिकोणांमध्ये विभागला. त्रिकोणाच्या एकूण 3 शिरोबिंदू असतात आणि या 2 त्रिकोण तयार झाले. आडव्या रेषेमुळे आणखी एक त्रिकोण तयार होतो. उत्तर 2 + 1 = 3. समजा एक मोठा त्रिकोण आहे. शिरोबिंदूतून रेषा. शिरोबिंदूतून काढलेली रेषा मोठ्या त्रिकोणाचे दोन भाग करते, म्हणजे एक मोठा त्रिकोण दोन लहान त्रिकोणांमध्ये विभागला जातो. आडवी रेषा. या रचनेत आणखी एक आडवी रेषा काढल्यास ती दोन लहान त्रिकोणांना पुन्हा विभाजित करते आणि एक मोठा त्रिकोण तयार होतो. यामुळे एकूण 3 त्रिकोण तयार होतात. म्हणून एकूण 3 त्रिकोण तयार होतात. 4. प्रश्न हा एका त्रिकोणाचे शिरोबिंदूतून 3 भाग केले आहेत आणि त्याला 2 आडव्या रेषा आहेत, म्हणजे एकूण 3 पाया. एकूण त्रिकोण किती? उभे रेषाखंड हा एका शिरोबिंदूतून त्रिकोणाच्या पायावर येणाऱ्या उभ्या रेषांमुळे मूळ त्रिकोणाचे 3 लहान त्रिकोणांमध्ये विभाजन होते. आडव्या रेषा हा या 3 आडव्या रेषांमुळे प्रत्येक उभ्या भागाचे पुन्हा 3 लहान त्रिकोणांमध्ये विभाजन होते. एकूण त्रिकोण हा. यासाठी एक सोपा नियम आहे. उभ्या भागांची संख्या टाइम्स आडव्या भागांची संख्या बरोबर एकूण त्रिकोण. या उदाहरणात 3 उभ्या भाग टाइम्स 3 आडवे भाग बरोबर 9 त्रिकोण. परंतु प्रत्येक त्रिकोण दोन दिशेने बनू शकतो, म्हणून 9 times 2 equals 18. 5. प्रश्न हा एका त्रिकोणात पायाला समांतर 3 आडव्या रेषा काढल्या आहेत, म्हणजे एकूण 4 पाया. शिरोबिंदूतून पायावर कोणतीही रेषा नाही. एकूण त्रिकोण किती? पायाला समांतर असलेल्या रेषांची संख्या मोजा. हा तुमच्या प्रश्नानुसार पायाला 3 समांतर रेषा आहेत. तसेच प्रश्नात एकूण 4 पाया असेही म्हटले आहे. याचा अर्थ मूळ त्रिकोणाच्या पायाला धरून एकूण 4 आडव्या रेषा आहेत. सूत्राचा वापर करा. हा त्रिकोणाच्या पायाला समांतर रेषांच्या संख्येद्वारे त्रिकोणांची संख्या काढण्यासाठी एक सूत्र आहे, जे खालीलप्रमाणे आहे. त्रिकोणांची संख्या बरोबर n, जिथे n म्हणजे पायाला समांतर असलेल्या रेषांची संख्या. उत्तर काढा. हा या समस्येमध्ये n बरोबर 4 आहे, म्हणून त्रिकोणांची एकूण संख्या बरोबर 4.
6. प्रश्न हा एका मोठ्या त्रिकोणाचे शिरोबिंदूतून पायावर 5 भाग केले आहेत आणि त्याला 3 आडव्या रेषा, एकूण 4 पाया आहेत. एकूण त्रिकोण किती? पायावरील भागांची संख्या निश्चित करा. हा शिरोबिंदूतून पायावर 5 भाग केले आहेत. पायावरील भागांमुळे तयार होणारे त्रिकोण मोजा. जर पायावर n भाग असतील तर त्या पायामुळे फ्रॅक n times n अधिक 1 2 त्रिकोण तयार होतात. या प्रकरणात 5 भाग आहेत, म्हणून फ्रॅक 5 टाइम्स 5 अधिक 1 2 बरोबर फ्रॅक 5 टाइम्स 6 2 बरोबर 15 त्रिकोण. आडव्या रेषांच्या संख्येने गुणाकार करा. हा एकूण 3 आडव्या रेषा आहेत ज्या मिळून 4 पाय तयार करतात. हे 4 पाय एका मोठ्या त्रिकोणात तयार होणाऱ्या त्रिकोणांच्या संख्येला गुणाकार करतील, म्हणून हा 15 पायामुळे तयार होणारे त्रिकोण टाइम्स 4 आडवे पाय बरोबर 60 त्रिकोण. 7. प्रश्न हा एका चौरसात 2 कर्ण डायग्नल्स एकमेकांना छेदतात. एकूण त्रिकोण किती? एकूण त्रिकोण बरोबर 4. A B D. चौरसाचे 4 भाग. जेव्हा चौरसाचे 2 कर्ण एकमेकांना छेदतात तेव्हा ते चौरसाला 4 भागांमध्ये विभागतात, जे 4 त्रिकोण बनवतात. त्रिकोणांची निर्मिती हे 4 त्रिकोण त्या चौरसाच्या शिरोबिंदूंना कर्णांच्या छेदनबिंदूशी जोडल्याने तयार होतात. उदाहरणा समजा चौरस ABCD आहे आणि त्याचे कर्ण AC आणि BD हे बिंदू ओवर एकमेकांना छेदतात. यामुळे त्रिकोण AOA, त्रिकोण BOC, त्रिकोण COD आणि त्रिकोण DOA हे 4 त्रिकोण तयार होतात. उत्तरः स्पष्टीकरणः कृती 3 नुसार लहान त्रिकोण 4 आहेत. Equals 4 times 2 equals 8. 8. प्रश्न हा एका चौरसात 2 कर्ण आणि एक उभी रेषा आहे. लहान त्रिकोण 6 आहेत. एकूण त्रिकोण किती? एका चौरसात 2 कर्ण डायग्नल आणि एक उभी रेषा व्हर्टिकल लाईन काढल्यास एकूण 16 त्रिकोण तयार होतात. या आकृतीत चौरसातील कर्णांमुळे 8 त्रिकोण तयार होतात आणि उभ्या रेषेमुळे ते 8 त्रिकोण आणखी 4 त्रिकोणांमध्ये विभागले जातात, ज्यामुळे एकूण 16 त्रिकोण तयार होतात. 9. प्रश्न हा एका चौरसात 2 कर्ण, एक उभी व एक आडवी रेषा आहे. लहान त्रिकोण 8 आहेत. एकूण त्रिकोण किती? एकूण त्रिकोण किती? एकूण त्रिकोण 2 कर्णामुळे 4 त्रिकोण बनतात. हे मोठे त्रिकोण. मध्यभागी उभ्या आणि आडव्या रेषांमुळे प्रत्येक त्रिकोण पुन्हा लहान त्रिकोणांमध्ये विभागला जातो. त्यामुळे 4 त्रिकोण गुणिले 2 बरोबर 8 त्रिकोण. हे सर्वात लहान स्पष्ट दिसणारे त्रिकोण. आणि मग आडवी व उभी रेषा काढल्यामुळे या प्रत्येक त्रिकोणाचे पुन्हा 2 भाग होतात, म्हणजे 8 त्रिकोण गुणिले 2 बरोबर 16 त्रिकोण तयार होतात. 10. प्रश्न हा बाजूला जोडलेल्या 2 चौरसांमध्ये प्रत्येकात 16 त्रिकोण प्र. 9 प्रमाणे आहेत. एकूण त्रिकोण किती?
दोन चौरसांमध्ये प्रत्येकी 16 त्रिकोण असल्यास आणि ते एकमेकांना बाजूने जोडलेले असल्यास एकूण त्रिकोणांची संख्या 32 असते, कारण दोन चौरसांमधील त्रिकोणांची बेरीज करायची आहे. पहिला चौरस, या चौरसात 16 त्रिकोण आहेत. बाजूला दुसरा चौरस, दुसरा चौरससुद्धा बाजूला जोडलेला आहे आणि त्यात 16 त्रिकोण आहेत. एकूण त्रिकोण, दोन्ही चौरसांमधील त्रिकोणांची बेरीज केल्यास एकूण त्रिकोणांची संख्या मिळते हा 16 पहिला चौरस अधिक 16 दुसरा चौरस बरोबर 32 त्रिकोण.